महाराष्ट्र सरकार महायुतीकडून महाराष्ट्रात घेत असलेले निर्णय, अनेक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट, जवळजवळ सर्वच कामातून महाराष्ट्राच्या विकासात भाजपाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांचे अनेक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट पूर्णत्वावर आले आणि लवकरच केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचाच एक भाग म्हणून EWS घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ उपलब्ध करून देत वैद्यकीय अभ्यासक्रमात EWS यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावरच जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेश यावेळी घेणे अपेक्षित आहे, असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामुळे प्रवेशाच्या वेळी 50%च रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी 50% शुल्क भरावा लागणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र उर्फ देवाभाऊ फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने महायुती सरकारच्या निर्णयाने विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही.
माझं नाव सुमय्या शेख आहे.
माझं नाव तेजस्विनी नंदकुमार कुलथे.
मी अक्षय राजेंद्र शिरोळे.
माझं नाव पंकज दिलीप गाडे.
ही योजनाच्या अंतर्गत संधी उपलब्ध झाली, यामुळे मी शासनाचे आभार व्यक्त करते.
घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे संधी ही उपलब्ध झालेली आहे. यामुळे मला आर्थिक फायदा देखील होईल. तसेच मी यापुढे माझ्या शैक्षणिक वाटचालीसाठी मला त्याची संधी ही चांगली भेटेल.
आणि या योजनेचा लाभ आम्ही असा पुढे कंटिन्यू करू.
याचा मला भविष्यामध्ये निश्चित फायदा होईल.
शासनाचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
यासाठी मी शासनाचे आभार मानते.
आणि महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो.
त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार मानतो.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।